समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील कातर खटाव येथे साई भंडारा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने सलग तीन दिवस झालेल्या दर्जेदार कार्यक्रमांनी उत्सवास चांगलीच रंगत आली. उत्सवाच्या पहिल्या दिवशी सकाळी होम हवन, पूजा आणि आदी धार्मिक कार्यक्रम झाले. सायंकाळी तुषार दुबळे प्रस्तुत होम मिनिस्टर कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात वेगवेगळ्या खेळांच्या माध्यमातून महिलांच्या अंगातील सुप्त कला गुणांना वाव मिळाला. दुसऱ्या दिवशी चिंचनेर लिंब येथील भैरवनाथ कला गुणदर्शन भजनी मंडळाचे भारुडी भजन झाले. यामध्ये हरिभक्त पारायण चंद्रकांत बर्गे यांनी विविध रूपे घेऊन चांगल्या प्रकारे भारुडाचे सादरीकरण करून उपस्थितांची करमणूक करत प्रबोधन साधण्याचा प्रयत्न केला. तिसऱ्या दिवशी कातर खटाव भूषण दिवंगत उद्योजक विजयसिंह बागल यांच्या स्मरणार्थ रवींद्र जावळीकर प्रस्तुत स्वरमल्हार हा हिंदी मराठी गीतांचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात गायक कलाकारांनी जुन्या नव्या मराठी हिंदी गीतांचे सुमधुर सादरीकरण करून रसिकांची मने जिंकली. भाजपचे माजी तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, भूमी अभिलेख अधिकारी दीपक मोरे, युवा उद्योजक तेजस बागल, धनाजी शेठ दुबळे, अमोल शेठ चव्हाण, शिवसेना शाखा प्रमुख हनुमंत देवकर, राजू माने, तानाजी शेठ बागल, सरपंच सौ निर्मला बागल आदींसह मान्यवर ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होते. शिवसेना तालुका उपप्रमुख संतोष भाऊ दुबळे यांनी स्वागत केले. भगवान मोरे, तात्यासाहेब भिसे, सुरेश दुबळे आदींसह साई जिव्हाळा प्रतिष्ठान, अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान आणि वीर लहुजी फिटनेस क्लबच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले.
एक दोन तीन म्हटले, थांबा की. एक दोन तीन म्हटले काय म्हणायचंय? दोरी हुकवायची. मी दोरी फिरवणार आहे, जोपर्यंत गाणं बंद होत नाही तोपर्यंत दोरी फिरवणार आहे. एक दोन साडे माडे तीन. मारा मारा मारा, थांबायचं नाही, टाळ्या वाजवा. मारा उड्या. वा, क्या बात है. मारा उड्या, थांबायचं नाही. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. मारा उड्या, टाळ्या वाजवा, टाळ्या. जोरात जोरात जोरात. जोरात जोरात. जाऊ दे इकडे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. उड्या मारा, थांबायचं नाही, थांबायचं नाही, थांबायचं नाही. Continue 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 continue. Stop stop. जागेवर थांबा, जागेवर थांबा. खाली बसा, खाली बसा, बसा खाली, खाली हळूच. अरे वा. हो का?
आवाज वाढवा, आवाज आवाज आवाज. बाजूला काढायचे पैसे, बाजूला काढायचे, बाजूला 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 बाजूला. स्टॉप स्टॉप, थांबा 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 थांबा, बस.
त्यानच नेली आम्ही लावलेली माया आज वायाला गेली चिमणी माझी. मांत्रिक दादा, भूत लय मोठा आहे. नाथ बाबाच्या भारुडात नाही का हे भूत कुणा कुणाला लागलं होतं ऐका. भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई, झाली धडपड करू आता काही, झाली धडपड करू आता काही, भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई, भूत लागले ध्रुवाला.
अंधेरी रातों में सुनसान राहों पर, अंधेरी रातों में सुनसान राहों पर, हर जुल्म मिटाने को एक मसीहा निकलता है, जिसे लोग शहंशाह कहते हैं। जिसे लोग शहंशाह सुनसान राहों पर,
स्टॉप स्टॉप.
अंधेरी रातों में।
आता सर्वांनी मोबाईल काढले, लाईट लावा, लाईट लावा. यूट्यूब चॅनल काढा, यूट्यूब चॅनल काढा, सर्वांनी यूट्यूब चॅनल काढा. Tushar Dubale home minister search करा, त्याच्यात म्हणा तुषार दुबळे.
प्रतिनिधी सूरज भांडवलकर, कातर खटाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.